The Daily Update News.
यवतमाळ शहरातील अनेक फेरीवाल्यांकडून नगर परिषदेने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जास्त पैसे वसूल केले जात असल्याची गंभीर तक्रार गोपाल शंकरलाल अग्रवाल यांनी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात केली आहे. अग्रवाल यांनी या प्रकरणी लक्ष घालून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. नगर परिषदेने फेरीवाल्यांकडून दररोजची वसुली करण्यासाठी कंत्राटदाराची नियुक्ती केली आहे. नियमानुसार 107 चौरस फुटाच्या दुकानासाठी 30 रुपये आणि त्यापेक्षा मोठ्या दुकानासाठी 50 रुपये इतकी रक्कम वसूल करण्याची परवानगी आहे. मात्र कंत्राटदार काही पुढे फेरीवाल्यांकडून 80 ते 100 रुपयांपर्यंतची जबरदस्तीने वसुली करत असल्याचा आरोप अग्रवाल यांनी केला आहे. या व्यतिरिक्त जे व्यावसायिक नगर परिषदेला थेट कर भरतात, त्यांच्याकडूनही कंत्राटदार जबरदस्तीने पैसे वसूल करतायत, जे पूर्णपणे नियमबाह्य आहे, असेही तक्रारीत नमूद करण्यात आले. या मनमानी वसुलीमुळे शहरातील लहान व्यावसायिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे यापुढे अशा प्रकारे बेकायदेशीर वसुली झाल्यास संबंधित कंत्राटदारांवर खंडणी वसुलीचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी, अशी मागणी गोपाल अग्रवाल यांनी केली आहे. यावेळी त्यांनी या प्रकरणी माजी मंत्री मदनभाऊ येरावार यांनाही माहिती दिल्याचं सांगितले.
स्टार्ट.
नमस्कार, मी गोपाल अग्रवाल, माननीय मदनभाऊ येरावार मदत पक्ष प्रमुख या नात्याने आज यवतमाळ नगर परिषदेच्या दैनिक वसुलीच्या ठेक्याबद्दल शहर पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केली आहे. ठेकेदार हा मनमानी पद्धतीने छोट्या व्यावसायिकांकडून, फेरीवाल्यांकडून 80 ते 100 रुपयाची वसुली करत आहे, अशा अनेक तक्रारी आहेत. त्यामुळे त्यांना जो अधिकार क्षेत्र आहे त्याची मी माहिती घेतलेली आहे नगर परिषदेकडून आणि 107 स्क्वेअर फीटच्या खालील दुकानांकरता फक्त आणि फक्त 30 रुपये आणि 107 स्क्वेअर फीटच्या वरील दुकानांकडून तो 50 रुपये अशी वसुली करू शकतो. परंतु ठेकेदार हा दादागिरी पद्धतीने 80 ते 100 रुपये अशी वसुली करत आहे, त्यामुळे छोटा व्यापारी त्रस्त आहे. या विषयाची मी माननीय मदनभाऊ येरावार यांना माहिती दिली असता मदनभाऊ येरावार यांनी मला शहर पोलीस स्टेशनला एक तक्रार द्यायला सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीने मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही तक्रार दिलेली आहे. धन्यवाद.
स्टार्ट.
तरी या विषयात शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब यांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी त्वरित कारवाई करून छोट्या व्यावसायिकांना न्याय द्यावा, ही नम्र विनंती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.